नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधने आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्याच 3 जून या पेपरचं पेपर अनालिसिस. आता बघा की लसीकरण धोरण जे आहे त्या लसीकरण धोरण आपल्या इंडियामध्ये 12% झालेले आहे. दुसऱ्या कंट्रीमध्ये जसं USA झालं त्या कंट्रीजमध्ये 70% प्लस लसीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे लसीकरण धोरणाचे वाभाडे 45 वर्षावरील व्यक्तींना मोफत लस दिली जाणार होती आणि 18 ते 44 वयातल्या ह्यांना सुशुल्क म्हणजे पैसे आकारून लस दिली जाणार होती. परंतु तरी पण लसीकरणचं धोरण जेवढं म्हणा तेवढं अजून समाधानकारक चालू झालेलं नाहीये. कमाल किंमत देखील निश्चित नाहीये लसीकरणाची, एकसारखी किंमत सर्वांना मिळत नाहीये हेच सांगितलेलं आहे. आता ही बुलेट ट्रेनचा प्रकल्प ही न्यूज आपण कव्हर केली होती की बुलेट ट्रेन जो मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प आहे तो भूसंपादनात अनेक अडचणी येत आहेत. तसेच आत्ताच्या सध्याची जी कोरोनाची परिस्थिती आणि आर्थिक स्थिती आहे याच्यामुळे हे लांबणीवर पडण्याचे संकेत दिलेले आहेत. आता बघा की काढ्याच्या मात्रेसाठी गुळाचा भाव, आता गुळाची जी वाढती मागणी आहे आणि गेल्या 1.5 वर्षापूर्वीपासून कोरोनाच्या धास्तीमुळे घराघरात आयुर्वेदिक काढे पिऊन पिण्याचे प्रस्थ वाढून राज्यातील प्रमुख पेठ्यामध्ये गुराळे बंद झाल्यामुळे पुरवठ्यावर झालेला परिणाम गेल्या काही दिवसापासून गुळाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसते. सप्लाय डिमांडचं इक्वेशन आहे की सप्लाय डिमांड तर कंटिन्युअस आहे, पण सप्लाय जर कमी झाला तर ऑब्व्हियसली तुमच्या ह्याच्यामध्ये वाढ होणार. तसंच गुळा झालेलं आहे की गुळामुळे प्रतिकारशक्ती वाढले असे सांगितले जाऊन असून आयुर्वेदिक काढ्यात गुळाचा वापर केला जातो, त्याच्यामुळे आता गुळाचा चहा देखील सगळीकडे भेटू लागलेला आहे असं सांगत आहेत. कोरोना दूर ठेवणाऱ्या गावांना 1 कोटी ग्राम विकास विभागातर्फे एक स्पर्धेचं आयोजन केलं आहे की जी गावे कोरोनामुक्त पूर्णपणे मुक्त होतील अशा गावांना 50 लाख तसेच 50 लाखाची विकास कामे असे 1 कोटीचे बक्षीस देण्यात येणार असून महिन्यापासून मार्च 2022 पर्यंत ही स्पर्धा राहणार आहे. आता गुणांकन कसं की कोरोनामुक्त समिती, त्याचे पथके, बाधितांना संपर्क शोधून रुग्णालयात दाखल करण्याची तत्परता, विलगीकरण व्यवस्था, प्रतिजन चाचणी सुविधा, रुग्णांसाठीची वाहतूक सुविधा असे अनेक निकष, असे 22 निकषावर त्याचं गुणांकन केलं जाणार आहे आणि एक प्रकारे चांगलं कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंट तयार होणार आहे विविध गावामध्ये की ग्रामीण भागातील कोरोनामुक्त कामाला प्रोत्साहन मिळावे यासाठी गावाच्या माध्यमातून तालुका, जिल्हा आणि संपूर्ण राज्य लवकरात लवकर कोरोनामुक्त व्हावे, त्यामुळे राज्यात कोरोनामुक्त गाव स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि असं कॉम्पिटेटिव्ह फर्स्ट प्राइज 50 लाख, दुसरं 25 आणि तिसरं 15 लाख असं प्राइजेस त्यांना ठेवलेले आहेत. ही पण न्यूज आपण आधीच्या न्यूजपेपरमध्ये कव्हर केली होती की कोरोनामुळे अनाथ बालकांना आता अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. ज्यांचेही आई वडील कोरोनाच्या ह्याच्यामध्ये काळात गेलेले आहेत त्यांना एक रकमी 5 लाख रुपयाची मदत ठेव देण्याचा तसेच बालक सक्षम होईपर्यंत बालसंगोपन योजनेतून खर्च उचलण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. आता ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी 20 वसतिगृह स्थापन करणार आहेत. स्थलांतर ऊसतोड कामगारांच्या मुला-मुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. बघा, संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना यानुसार पहिल्या टप्प्यात मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र 10 वसतिगृह सुरू करण्यात येतील असं देखील सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी प्रतिपादन केलेलं दिसतंय. जुन्या चाळीतील रहिवाशांना फटका झालेला आहे की भाडे कायदा मालकांना संरक्षण देणार आहे की केंद्र सरकारने आदर्श भाडेकरू कायद्याला मंजुरी दिल्याने आता वर्षानुवर्ष अल्प भाड्यात राहणाऱ्या भाडेकरूंनी बाजारांचे भाडे आकारण्याचे अधिकार चाळ आणि इमारत मालकाला मिळणार आहेत. 2 महिने भाडे थकवल्यानंतर भाडेकरूंना थेट घराबाहेर काढता येण्याची मोकळीक या कायद्याने दिली. त्यानंतरची घर रिक्त न झाल्यास दुप्पट तर 4 भाडे आकारता येणार आहे. मुंबईसारख्या ठिकाणी बाजारभावाने भाडे परवडणार नसल्याने भाडेकरूंना बेघर होण्याची वेळ आली. ती पगडी पद्धतीच्या घरानुसार देखील लागू होणार असल्यामुळे दक्षिण मध्य मुंबईत 4500 जुन्या जाळीत होणाऱ्या भाडेकरूंना त्याचा फटका बसल्याचं सांगण्यात येत आहे. मालकांचा काय काय फायदा होणार आहे की निवासी आणि अनिवासी जागेसाठी बाजारभावानुसार भाडे आकारण्याची मुभा, भाड्यात वार्षिक वाढी शक्य, मात्र त्यासाठी 3 महिने आधी नोटीस देणे आवश्यक. 2 महिन्याचे भाडे ठकल्यास घर रिकामे घेण्याची सोय, शहर आणि दिवाणी न्यायालयाची कालबद्ध भाडेकरू न्यायालय आणि प्राधिकरण स्थापन करण्यात येणार. घर रिकामी करीपर्यंत 2 महिन्यापर्यंत दुप्पट तर नंतर 4 पट भाडे आकारण्याची मुभा मालकांना आहे. आता भाडेकरूंना याचा लाभ काय की भाडे न्यायालयाकडून भाडे आकारण्याची मर्यादा आणता येणार, मनमानी भाडे आकारण्यास एक प्रकारे बंदी येणार. उभयत्यामध्ये लेखी करारनामा बंधनकारक आहे. अनामत रक्कम भाड्याच्या दुप्पट घेण्यास मुभा देखील आहे. म्हणजे ही भाडेकरूंना फायदा आणि हा मालकांना फायदा ह्या ऍक्ट मध्ये सांगितलेला आहे. घरोघरी ज्येष्ठाचे लसीकरण का नाही असा उच्च न्यायालयाचा पुन्हा केंद्र सरकार आणि पालिकेला प्रश्न आहे. खाजगी म्हणजे आपल्याला माहिती की बऱ्याच ठिकाणी घरोघरी लसीकरण चालू झालं आहे, परंतु अजूनही एवढं फुल फ्लेज्ड प्रत्येक ठिकाणी चालू झालं नाही की खाजगी रुग्णालयाच्या सहकार्याने गृहनिर्माण संस्थांमध्ये लसीकरण मोहीम राबवण्यात येत असेल तर घरोघरी जाऊन ज्येष्ठ नागरिक आणि अंथरुणाला खिळणाऱ्या अपंग व्यक्तींना लसीकरण का करत नाहीत असा प्रश्न उच्च न्यायालयाने केंद्र सरकार आणि पालिकेला विचारलेला आपल्याला दिसतोय. आता बघा, 12वीची परीक्षा रद्द, कालच आपण ही न्यूज बघितली होती आणि 12वीची परीक्षेची घोषणा 2 दिवसात आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे प्रस्ताव पाठवणार आहेत आणि परीक्षा रद्द करण्याकडे कल राहणार आहे असं सांगितलं आहे वर्षा गायकवाड यांनी. आता आपल्या शिक्षण मंत्री आहेत. राज्य मंडळाच्या 12वी परीक्षेबाबत 2 दिवसात निर्णय जाहीर करण्यात येणार असून आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे असं शालेय शिक्षण मंत्री यांनी प्रतिपादन केलेलं आहे आणि रद्द करण्याकडे जास्तीत जास्त कल राहील असं देखील सांगितलेलं आपल्याला दिसतं. ज्येष्ठ पत्रकार तेजेंदर सिंग यांचं निधन झालेलं आहे. भारतीय वंशाचे ज्येष्ठ पत्रकार तेजेंदर सिंग यांचे निधन झालेलं आहे. ते व्हाईट हाऊस प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केले. तसेच इंडियामध्ये इंडिया टुडे वॉशिंग्टन स्थित माध्यम संस्थेची त्यांनी स्थापना केली. तेजेंदर यांनी घालून दिलेल्या मार्गावरून आम्ही वाटचाल करू असे इंडिया अमेरिका टुडे आपल्या ट्विटरच्या संदेशात सांगत आहेत. नेक्स्ट आहे की गुगलच्या याचिकेवर केंद्र सरकारला नोटीस आहे की डिजिटल माध्यमासाठी जे भारताचे आता नवीन माहिती तंत्रज्ञानाविषयी जे नियम आहेत त्या आपल्या सर्च इंजिनला लागू नसल्याचा दावा अमेरिकेतील गुगल LLC ने केला आहे. इंटरनेटवरून आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याच्या मुद्द्यावर विचार करताना हे नियम आपल्या कंपनीला लागू करणारा एकल न्यायाधीशाचा आदेश रद्दाबद्दल ठरवावा अशी विनंती त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयाला केली. काही समाजकंटकांनी एका महिलेचे छायाचित्र अश्लील संकेतस्थळावर अपलोड केले होते आणि न्यायालयाने आदेश देऊनही ते वर्ल्ड वाईड वेब कडून काढता आले नाही. खोडकर लोक ते पुन्हा पुन्हा पोस्ट करत राहिले. या प्रकरणाची सुनावणी करताना एकल न्यायाधीशांनी हा निर्णय दिला होता असं सांगितलं. आता गुगलने देखील डिजिटल माध्यमाचे जे नियम आहेत त्याच्यावर याचिका दाखल केलेली आपल्याला दिसते. मोसमी पाऊस आज केरळमध्ये यायची शक्यता आहे की केरळमध्ये 3 जून या रोजी मोसमी पाऊस दाखल होण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाने जाहीर केलेलं आहे. व्याजदर यंदा देखील स्थिरच राहणार आहे. रिझर्व्ह बँकेची बैठक सुरू आणि निर्णय आपल्याला उद्या जाहीर होणार आहे की जून जुलै महिन्यासाठी पतधोरण निश्चित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेची पतधोरण समितीची बैठक प्रारंभ झालाय. तर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या अध्यक्षतेखाली चालल्यानंतर 3 दिवसाच्या बैठकीत द्वैमासिक पतधोरणाची घोषणा होणार आहे आणि मध्यवर्ती बँक यंदा प्रमुख व्याजदर स्थिर ठेवेल अशी अटकळ आहे. पतधोरण समिती या आर्थिक वर्षातील दुसरी बैठक आहे आणि व्याजदर जे आहेत ही आता स्थिर ठेवण्याची चालू आहे की आपल्याला माहित आहे की रेपो रेट जो आहे तो 4% आहे आणि रिव्हर्स रेपो रेट सध्याचा जो आहे तो 3.35% एवढा आहे. मे मध्ये निर्यातीत वाढ झाली आहे. देशातील निर्यातीत गेल्या महिन्यात भरघोस वाढ झाली आहे. भारतातील अभियांत्रिक उपकरणे, इंधन उपकरणे, रत्न आणि दागिन्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेल्या मागणीमुळे मे मधील निर्यातामध्ये 67.39% झेपावत वाढ झालेली आपल्याला दिसते. IMCच्या अध्यक्षपदी जुजार खोराकीवाला आणि अनंत सिंघानिया उपाध्यक्षपदी यांची नेमणूक झालेली आहे.
आघाडीची उद्योग संघटना IMC, Chamber of Commerce and Industry अर्थात IMCच्या अध्यक्षपदी झुंजार खोरिकीवाला यांची निवड आणि अनंत सिंघानिया यांची निवड 2021-22 या वर्षासाठी झालेली आपल्याला दिसते. सार्वभौम आणि शाश्वत सोनेच. जागतिक पातळीवर आर्थिक आणि राजकीय अन्य कारणामुळे अस्थिरता निर्माण झाल्यानंतर त्याचं पडसाद जगावर उमटायला सुरू असताना गुंतवणूकदार, विविध देशाच्या मध्यवर्ती देशाच्या बँका आता गोष्टीपासून आर्थिक बाबीत भक्कम राहण्यासाठी सोने गुंतवणुकीकडे वळत आहेत. मार्च 2020 मध्ये जागतिक पातळीवर कोविड-19 मुळे बहुतेक सर्व देशांना टाळेबंदी जाहीर झाली. 3 महिने जागतिक अर्थव्यवस्थेचे चक्रच बंद झाले. मात्र कोविड-19च्या महासाथीने जगाला ग्रासण्यापूर्वीच भूराजकीय अस्थिरता, जागतिक पातळीवर मागणी रोडावत असल्याने सुरक्षित शाश्वत गुंतवणूक पर्याय म्हणून सोने असल्याचं विविध देशाच्या मध्यवर्ती बँका, गोल्ड ETF fund तसेच बड्या गुंतवणुकांनी गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्यामुळेच सोन्याची भाववाढ झाली असं आपल्याला दिसतंय. आज देखील आपण बघतोय की एक प्रकारे शाश्वत माध्यम म्हणून गुंतवणुकीसाठी सोनं कसं मानलं जातं आणि ह्या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये देखील सोन्याचे भाव कसे वाढलेत आणि ते शाश्वत आहेत असं सांगण्यात आलंय. वर्षभरात 19% परतावा, गेल्या वर्षात 15% परतावा, तर सोन्याने 2020 पासून 17% परतावा एवढ्या दिलेला आपल्याला दिसतोय. परदेशी खेळाडूंच्या पगारात कपात होणार आहे. IPL साठी अमिरात दाखल न झाल्यास कारवाई. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCI Indian Premier League IPL 20 cricket स्पर्धेचा दुसरा टप्पा संयुक्त अरब अमिरात खेळण्याचा घाट घातला आहे. मात्र सप्टेंबरमध्ये होणाऱ्या या उर्वरित टप्प्याला बेन स्टोक्स आणि पॅट कमिन्स यांच्यासारखे बहुतेक जे परदेशी खेळाडू आहेत ती मुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या पगारात कपात केली जाईल असा देखील इशारा दिलेला आपल्याला दिसतोय. आगा बघा की 10,000 स्वयंसेवकाची माघार, की कोरोनाच्या टोकियो ऑलिम्पिक मधून तब्बल 10,000 पेक्षा जास्त स्वयंसेवकांनी माघार घेतलेली आपल्याला दिसते. कोरोनामुळे आता ही जी स्थिती आहे जपानमध्ये, जपानची जी स्थिती आहे त्याच्यानुसार त्यांनी माघार घेतलेली आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. ओके फ्रेंड्स, आपण सर्व आज इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home and thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel.